Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
लाचखोर शिक्षण अधिकारी एसीबीच्या जाळ्यात, नाशिक विभागाची मोठी कारवाई. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने धडाकेबाज कारवाई करत नंदुरबारच्या प्राथमिक शिक्षण विभागाचे अधिकारी सतीश चौधरी, वयवर्ष पन्नास, मूळ राहणार मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव, याला पन्नास हजार रुपयांची लाच घेतल्याप्रकरणी नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदार यांना नवापूर शहर नगरपालिका मालमत्ता क्रमांक आठशे सव्वीस, सिटी सर्वे क्रमांक सहाशे चोवीस, पंचरत्न शॉपिंग कॉम्प्लेक्स इथे हॉटेल नम्रता सुरू करायची असल्याने सदर परिसरात पंच्याहत्तर मीटर अंतरावर बंद पडलेली जिल्हा परिषद शाळा असल्याने उत्पादन शुल्क विभागाने एफ एल तीन परवाना देण्यास हरकत घेतली. परंतु सदर शाळा इमारत ही जीर्ण होऊन बंद असल्याने नंदुरबार प्राथमिक.